नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला शेअर करत जा व जास्तीत जास्त लाईक करत जा, चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. समोरील जी बैलजोड पाहताय मित्रांनो, सहा दात व कडदात, सहा सहा दात म्हणलं तरी जमन यांना. आणि मापाला वगैरे तर तुम्ही पाहतायत मोठ्या मापाचे आहे. एकदम क्वालिटीची बैलजोड आहे. जर कोणाला खरेदी करायची असन तर उद्या पाथर्डी बाजारात ही बैलजोड येणार आहे. तुम्ही तिथं जाऊन ही बैलजोड खरेदी करू शकता. गणेश दाराडे त्यांच्याकडे ही बैलजोड आलेली आहे. एकदम मोठ्या मापाची बैलजोड आहे मित्रांनो. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट उद्या पाथर्डी बाजारात जा सकाळी आणि खरेदी करा. आणि बैलजोड कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आता किमतीचं जर म्हणता तर आता बैलच मोठ्या मापाचे आहेत, ह्याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या बैलाची किंमत देखील मोठीच आहे, कारण की इतके शिक्क्यामध्ये इतके सारखे आणि फुल फिटिंग आहे मित्रांनो बैलांना. तुम्ही तर पाहतायच, सहा सहा दात आहेत हे. आणखी नाही म्हणलं तरी बी एक चार बोटं बैल वाढणार आहेत हे. आणि बघा ह्यांची फिटिंग मित्रांनो, मागून एक कशी फिट आहे ते एकदम. कामाला वगैरे सगळे चालू आहेत मित्रांनो, असं काही नाही बसून आहेत, सगळ्या कामाला बैल चालू आहेत. शेती कामात कोणत्याही झोपा तुम्ही, सर्व शेती कामाला बैल चालतात. आणि नंबर 1ची बैल जोड आहे मित्रांनो. तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच गणेश दराडे यांना कॉल करा व खरेदी करा. व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका.